स्थानिक दसरा मैदान, अमरावती येथील स्कॉलर कॉन्व्हेंट स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या थाटात नुकताच पार पडला. मोर्शी रोडवरील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे पार पडलेल्या या सोहळ्याला ॲडव्होकेट सावन अळसपुरे, नाना सातपुते, प्रिया अळसपुरे, ॲडव्होकेट शिरीष अळसपुरे, श्री शैक्षणिक आणि सामाजिक बहुउद्देशीय संस्था नागपूरच्या अध्यक्षा सविता भोंगाडे, संस्थेचे सचिव अमित भोंगाडे, उपाध्यक्ष प्राण भोंगाडे, सहसचिव सोनाली भोंगाडे, शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी साधना बागमारे आदी मान्यवर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. दीपप्रज्वलन व स्वागत गीताने या सोहळ्याला पारंपरिक पद्धतीने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाची थीम विविधतेत एकता होती, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आपल्या नृत्य विष्कारातून प्रखरपणे मांडली. त्याला सभागृहात उपस्थित असलेल्या पालकवर्गाने भरभरून दाद दिली. बंगाली, राजस्थानी तसेच बिहारी नृत्य या सोहळ्यातील विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमामध्ये शाळेचा वार्षिक अहवाल मुख्याध्यापिका कुमारी साधना बागमारे यांनी मांडला व मान्यवरांनी या शाळेविषयी आपले विचार मांडले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग 9च्या विद्यार्थ्यांनी केले हे विशेष. या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा शिक्षिका प्रतिभा तुपाडे, शुभांगी कुबडे, पुष्पा पाटील यांनी आखलेली होती. शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांच्या योगदानातून हा कार्यक्रम यशस्वी पार पडल्याचे मुख्याध्यापिका कुमारी साधना बागमारे या म्हणाल्या.
नमस्कार, मी साधना बागमारे, स्कॉलर्स कॉन्व्हेंट CBSE स्कूलच्या मुख्याध्यापिका. आमच्या शाळेत यावर्षीही वार्षिक स्नेहसंमेलन खूप उत्साहात सादर करण्यात आले. आमच्या त्या वार्षिक संमेलनाची थीम होती विविधतेत एकता. या थीमवर आधारित विविध राज्यांचे नृत्य प्रकार खूप सुंदररित्या सादर करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेश, काश्मीर, गुजरात या विविध राज्यांचे नृत्याद्वारे कला सादर करण्यात आली. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.